युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना जय भीम. तर बघा, आज video ची सुरुवात करते. म्हटलं सकाळी सकाळी मस्त video बनवावे आज, आणि मी सकाळ ते दुपार काय काय करते हे तुमच्याशी शेअर करावं. आज आम्हाला खूप उशीर झालाय उठायला. असं पण मी उशीरच उठते, त्याच्यापेक्षाही जास्तच उशीर झालाय आज. तर याला सांगितलंय दुकानात जायला, तर हा चाललाय दुकानात. अजून मिस्टर काही उठले नाही, आता ते उठतील डायरेक्ट. आता किती वाजलेत माहिती का? आज डायरेक्ट दहा वाजलेत. ओ उठा, चला आवरा लवकर. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. चाय ब्रेड या सगळेजण चाय प्यायला, चाय ब्रेड खायला. चला. ए टॉर्च का लागतो? टॉर्च बंद नाही होत का? गुबऱ्या टॉर्च बंद कर ना. हा गुबऱ्या टॉर्च का? हा झाला. तर बघा मी नाश्त्याला काय बनवलंय. चाय, दूध, ब्रेड आणि अमूल बटर आहे. आज स्पेशल काही नाही, आज हेच खायचं, कारण खूप उशीर झालेला आहे उठायला, म्हणून ब्रेड अमूल बटरच खायचं आणि मग दुपारी काहीतरी स्पेशल बनवूया. चला या चाय प्यायला. सकाळचा नाश्ता आमचा, सकाळचा नाश्ता बघा, ब्रेड, बटर आणि चाय. बोला,
मस्त.
मस्त आहे ना? हा, मस्तच म्हणावं लागन.
खावा लागल.
छान आहे, छान आहे.
छान आहे ना टप्पू, गोलू,
हा, एक नंबर आहे.
भारी भारी.
भारी.
लय आवडतं मला.
हे माझे भाषे आहे दोन्ही पण. यांची मस्ती बघा चाय पिता पिता. हा आपला हिरो.
पोरींचा दिल्यावर राज करणार.
हा टप्पू, काय काय नाही, काय रे, खाऊन घ्या लवकर, आवरा.
काय नाही.
नाही का काम करायचंय घरातलं. कालपासून हा पडदा काढून ठेवलाय, अजून लावला नाही या साहेबांनी. कधी लावणार आहे पडदा? हा
ढवळ्या सोमवारी.
किती शिल्लक नवरा असेल ना माझा.
पांढऱ्या सोमवारी.
सोमवार.
ही मुलगी काय म्हणती ते ऐका.
नको मग मी मुलगी होतो ना. ए, नाही नाही,
अरे आवाज आवाज तिला नाही घ्यायचा ना video
अरे ते पोरगे
ऐका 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 माझ्या ऐका तुमचं घ्या.
मध्ये. हा हा
तोंड घे ना त्याचा.
तर आमची दीदी ती फेस रिव्हील नाही करत म्हणून कॅमेरा आम्ही कार्तिक ठेवू आणि तिचा आवाज ऐका तुम्ही बस.
बर हा हा बोला.
पप्पा तुम्ही लय बारीक झाले आता.
काय करणार आहे? लय दैन चालले आपले खायचे.
आहे ना, आपल्याला कोणी लक्ष नाही देत आहे ना, आपल्याला कोणी ध्यान नाही देत, काय नाही, आपल्याला म्हणत नाही खा का काय.
बारीक झालं, लक्ष नाही आपल्याकडे, ध्यान नाही देत, काय नाही. हा, कधी पण कधी पण कधी पण उठा,
ह्या दोघा बाप लेकांचं काय चाललंय ना, बापाचं
कधी पण उठा
आपल्याला
आणि लेकीचं काय चाललंय तेच कळत नाही.
आणि
यांना काय त्रास आहे.
आपल्यालाच काम सांगतात, काम आपल्यालाच सांगतात.
काम आपणच करायचे.
सकाळी उठायचं, पाणी भरायचं, सगळं करायचं.
सकाळी उठायचं, पाणी भरायचं, सगळं आपण करायचं. जे टायमावर जेवण नाही.
मग घरात राहता ना तुम्ही? अहो तुम्ही घरात राहता का नाही मला
कसा
यांचा किती जाड होतो आपण,
ते सांगा.
जाड होतो आता बघ कसं झालं, शर्ट टी शर्ट लूज झालेत मला कपडे.
मी कसं झालो बापरे. मला पण किती लूज झाले
लय दैन
टप्पू
कपडे.
चालली लय.
तुला काय वाटतं, तुझ्या आत्तू अशी आहे?
नाही नाही घालते
आ यांना खाऊ पिऊ नाही घालत?
बोल ना.
हा घालते. तर आमच्या दीदीचा फेस रिव्हील करू आम्ही ट्वेंटी मिलियनला ट्वेंटी मिलियन सबस्क्रायबरला.
आ तुम्हाला काय काम सांगतो का?
बघा आता पण मी कामच करतो.
काय काम करतात? तंबाखू मळायचं तेवढंच येतंय तुम्हाला.
आंघोळीला पाणी ठेवा बोललो, कोणी पाणी ठेवलं नाही, ते पण मलाच करायला लागत.
मग काय झालं, स्वतः आंघोळीला जर पाणी ठेवलं तर काय झालं? असं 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 असतंय बघा माझ्या नवऱ्याचं. चाय प्यायचा आ
असं झालंय शेतीची कमाल, मोठे मोठे गिमान असतो.
आणि तंबाखू मळायची. आणि हे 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 बघा लगे लगेच मोबाईल मध्ये घुसले घुसले मोबाईल मध्ये. ए चल उठ, तयारी कर,
चलिए काम कर.
सांग त्याला रे काम करा.
साप साप जान दो ना साप, दो दिन से कुछ नहीं खाया साप.
बघ ये देखो दो प्लेट और जो चाय पी रहा है ना अभी झूठ बोलता है.
साप दीदी को.
लवकर मला काम करायचंय, आवरा, पाणी ठेवा तुमचं तुमचं, मी ठेवणार नाही आज पाणी.
ओ पप्पा
तुम्ही उशिरा उठले ना म्हणून. पडन हळूहळू.
हा, घे तसे खाली. बस बस बस.
आता हा पडदा लावतोय आम्ही आमच्या पोटमाळ्याला. चांगला नाही दिसत ना हे असं सगळं सामान आपलं ठेवलेलं, म्हणून मग इथं पडदा लावायचा.
पकड बाजू, फक्त असं पकड पकड.
खूप विचित्र दिसते.
आहे ना रे टप्पू, चांगलं नाही दिसत ना आपलं घर मग.
हा नाही खूप विचित्र दिसते.
बिचारा माझा नवरा किती मेहनती आहे, किती मला
पण कोणीच लाईक करत नाही.
किती मला काम करू लागतो.
प्लीज आपके लिए एक एक लाइक के लिए हम लोग बोल रहे हैं.
पोरं काय काय बोलतात, मस्त शॉर्ट्स बघतात.
सकर सकर प्राईज, सकर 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 प्राईज.
Subscribe subscribe.
Commentary पण करा ना पोरा दोघं तुम्ही, मस्त आहेत सगळं.
काय सगळं आपण आपल्या युट्यूब फॅमिलीला
मस्त हात खोललं का नाही?
राहू द्या.
अरे ते कसं वाकलं की वाकल ना, मग लागणार नाही ते दादा, हाताला चिमटा बसेल. हा. आणि ते भीती याच्यात टाक आणि मग नंतर त्याच्यात बरोबर फिट करून टाक, तुला परत लागल ना ते. त्याच्यात टाक पहिलं. हा हा बरोबर लाव, उलट पालट नको लाव.
बरोबर लाव रे.
गपचूप बस.
हळू हळू.
ढकल थोडं त्याला असं. हा बस. आयला हे फुगत लावलं रे गोबऱ्या आपण. हे कसं घालशील?
हे असं कसं?
हे गुबऱ्या, हे कसं लावशील?
अरे देवा, बघा यांनी कसं अधुरं काम केलंय. वरती लावलाय पडदा आणि खालची नळी तशीच ठेवली रे देवा.
मग
अरे देवा, आता असंच कर, इथूनच घालावं लागन ते.
जेव्हा लागली बोलायला तेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
आता कसं लावशील?
तुम्ही टाका तर मी सांगतो ना तुम्हाला.
कसं? हा ते वा- मोठं आहे ना तिकडे. काढ परत काढ.
अरे देवा देवा,
स्क्रीन रिप्ले.
हा ते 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 काढून घे आणि ते दांडे खाली दे मॅडम.
कुटाणा झाला हो माय परत.
थांबा जरा.
लेकराची दैन चालली ग माय माझ्या.
बस, हे घे इकडं बाहेर, गोल्या याला घे बाहेर.
किती मेहनत लागली या पडद्याला सेट करण्यासाठी.
हे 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 दाखव ना घांब.
एक दोन तीन आणि हा चौथा हिरो.
घाम घाम.
घाम बापरे.
ही आमची काळी मैना वरती. काळी मैनाने जेवढी मेहनत घेतली तेवढी पूर्ण वाया गेली परत.
हा बोल रे.
हे आमची वरती काळी मैना गुबऱ्या, काळी मैनाची पूर्ण मेहनत वाया गेलेली आहे. तर आपण परत पुन्हा प्रयत्न करत आहे ती मेहनत सुधारण्याची.
मामा भाषेचे नात्यानी हे एकमेकांना बघा कसं चिडवतात. हा मामाचा मुलगा, हा आत्याचा मुलगा आणि हा तू कोणाचा आहे?
भावाचा मुलगा, भावाचा मुलगा.
<laughs> फायनली सेट केलंय आता. हे बघा, आता पुन्हा हा लावायचा.
खेच रे.
तो सोड, तो सोड, तू हा सोड, वरचा सोड.
वरचा सोड उभ्या. बोल्या पडदा इकडं सरकवला. ते पडदा असा वरतून सरकव सरकव सरकव. हा बस बस बस.
थांब. थांब, सांग, हलवू नको.
यार इथं हे होतं ते कुठे गेलं रे? उभ्या इथं ते गोल गेलं होतं.
दे.
दे.
पडलं खाली.
ते लावलं इकडे.
अरे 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 अरे.
झालं का? अरे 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 पडलं खाली काहीतरी, हुक
अंग बोलायचं.
फोन घे.
पडलं. हळू जा रे,
अरे काय
बोला, फोन बोला.
ए, मी कपडा दे.
कोणतं झालं? कशाला
याला घाम पुसायला द्याव काहीतरी.
हा, घाम पुसायला नाही तर पाय ठेवायला सटकन डायरेक्ट.
हा घाम पण पुस, पहिले घाम पुसून घे.
काय देऊ आप तुला पुसा?
कटका द्या ना आपला, पुसायला नाही.
जरा टावेल.
हा पाया खाली ठेव तिथं.
ते पहिले याच्यात टाकून लावा.
सरका ना. यो सरका.
हा गुबऱ्या ते याच्यात टाक आणि मग
हा.
अर्बा मंकी, अर्बा मंकी
ये हळू ये.
केळीसाठी आलाय खाली.
हॅलो गुबऱ्या हे लागलं ना.
आता हे एकदम व्यवस्थित सेट कर.
हे त्याला नको
हा कर हळूहळू हळूहळू.
ए गुबऱ्या काडी घे, ते काडी ना असं डायरेक्ट रस्सी कर.
दुसऱ्यांदा शांत होते.
याला घाम बघा किती आलाय.
बिचारा मेहनती करून
हे जागे बराबर नाही झालं.
नाही, राहू दे, पडली गेली.
अहो
लोन टाका लागला असतो.
सरको
सरका.
वरतून.
रशी रशी.
बस हा बस.
तर बघा फायनली सेट झाला आहे. कसा सेट केलाय माझ्या
काडी दे तिकडून मला.
गाडी झाडू.
पोरानी.
आदर्श नवरा.
झाडू काडी दे ना काडी.
आदर्श नवरा टप्पू, गोलू, या सगळ्यांनी मिळून हा पडदा सेट केलाय. जास्त मेहनत ह्या दोघांची होती.
वरती उभा राहील बरोबर सर. आता पुढून पुढून सर.
हळू हळू.
हा सरकव असं लगेच सरळ सर. हा बस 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 बस.
हम्म.
हा बस बस. मी आता आणला खाली आणि मग घेतो.
सारी उमर.
ए ए हळू रे, खाली बघ रे.
उतर लगेच, उतर लगेच, लगेच उतर. बंद करते पाकिट.
मस्त आता फ्रेश झाले, आंघोळ केली. आता मी चालले भाजी आणायला. भाजी काय करायची आता बघू, नॉनव्हेज बनवायचं की व्हेज बनवायचं, तर आता बघते आणि मग भेटूया दुपारच्या जेवणा जेवणामध्ये. काय बनवलंय काय नाही ते तुम्हाला सांगते. चला.
ए वा ए भाई लसूण वाले, ए लसूण वाला, टरबूज, कपड़े.
भाई को खतरा हो गया, खतरा तो बढ़ गया है वो ड्रम भी।
कशी आहे?
साढ़े तीन सौ रुपये का चलो, तीन सौ लगा दो। ले लूं? ताजा वाला था, इतना कचरा वचरा एक भी नहीं मिलेगा।
ढाई सौ में दे देना.
भाव नहीं है। दो सौ अस्सी मार्केट नहीं मिलेगा, जबान मत।
तर आता बघा, आता हे साफ करायचं. खायला लय भारी वाटतंय, पण साफ करायला लय कंटाळा येतो. ते पण पूर्ण एक किलो आहे, थोडा वेळच जाणार. चला तर बघा, आता आपली कोळंबीची भाजी मटक्यामध्ये बनवली तयार आहे. बघा आता हे बघा, या जेवायला, जेवायला या. कोळंबी भाजी कशी झाली आता मुलांना विचारूया. कशी झाली भाजी?
एकदम मस्त.
एकदम मस्त.
हम्म.
अरे हिरो तुला रे खाण्यात दंग झाले. कशी झाली भाजी सांगा.
एकच नंबर.
खरंच ऑसम.
ऑसम ऑसम.
<laughs> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि video आवडल्यास लाईक पण करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.